Ramkrishna Hari, स्वागत आहे आपलं Pratikshas Recipeमध्ये. आज बघा मी तुम्हाला दाखवणार आहे तांदळाची उकड. तांदळाची उकड म्हणजे बघा तेच तेच रोज पोहे उपीट खाण्यापेक्षा हे एक नाश्त्याला ऑप्शन म्हणून हा एक पदार्थ आहे आणि अगदी साधा सोपा आणि झटपट होणार आहे, अगदी घरच्या साहित्यात होणार आहे आणि लहान मुलांसाठी किंवा हलकं अन्न जे म्हणतो आपण ते देखील हे आपण नाश्त्यामध्ये वापर करू शकतो. इथे बघा मी एक अर्धा कप तांदूळ अर्धा तास भिजत ठे घालण्यासाठी ठेवले होते. अर्ध्या तासानंतर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ते मी म्हणजे शक्य असेल तेवढं कमी पाण्यामध्ये मी हे बारीक करून घेणार आहे. इथे बघा मी अशा प्रकारे हे तांदूळ व्यवस्थित असे शक्य असेल तेवढं व्यवस्थित बारीक करून घेतलेले आहेत. बघा इथे दिसते अशा प्रकारे हे बारीक करून घेतले. आता फोडणीसाठी मी कांदा, ल टोमॅटो आणि हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता हे साहित्य घेतलेलं आहे. बघा यामध्ये मी अर्ध्या कपा कप तांदळासाठी दोन कप पाणी मी वापरलेलं आहे आणि त्याचं मी पेस्ट तयार करून ठेवलेली आहे. इथे एका कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकलेलं आहे. ते व्यवस्थित भाजल्यानंतर त्यामध्ये मी कांदा आणि कढीपत्ता आपण ज्या प्रकारे पोहे किंवा उपमा करण्यासाठी भाजतो त्या पद्धतीने हे आपण भाजून घ्यायचं आहे. हा आपला कांदा बऱ्यापैकी भाजल्यानंतर त्यामध्ये मी हिरवी मिरची, टोमॅटो आणि जराशी कोथिंबीर टाकलेली आहे. बघा हे देखील आता आपण व्यवस्थित असं भाजून घेतोय. इथे मी हे व्यवस्थित भाजल्यानंतर जे आपण तांदळाची पेस्ट करून घेतली ते व्यवस्थित हलवून घ्यायची, नाहीतर ते जे तांदूळ बारीक केलेले असतात ते खाली वाटीच्या कडेला खाली चिटकून बसलेले असतात, त्यामुळे ते व्यवस्थित असं मी ढवळून घेतलेलं आहे आणि हे आता आपण फोडणीमध्ये टाकायचं आहे. बघा गॅसची फ्लेम ही सिमवर आहे माझा गॅस, म्हणजे कमी गॅसवर हे प्रोसेस करायचे आहे. आता हे व्यवस्थित असं मी हलवून घेतलं आणि त्यामध्ये आता एक अर्धा कप तांदळासाठी मी माझं ताजं दही आहे, बिलकुलही आंबट नाही आहे म्हणून मी इथे मी दोन चमचे मी दही टाकलेलं आहे. आंबट दही असेल तर एखादा चमचा इथे वापरायचा आहे आपण. तुम्हाला जास्त आंबट हवं तर हवं असेल तर त्यामध्ये तुम्ही जास्तही टाकू शकता, ताक असेल तरीही ते तुम्ही इथे वापरू शकता. बघा हे दही टाकल्यानंतर व्यवस्थित असं आपण हे हलवून घ्यायचं आहे. इथे एकही गाठ आपली तांदळाची झालेली नाही आहे. व्यवस्थित असं हे मी हलवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता तुम्हाला ज्याप्रमाणे मीठ हवं आहे चवीप्रमाणे त्या प्रमाणात मीठ देखील टाकलेलं आहे. आता ही आपली तांदळाची उकड एक पाच मिनिटासाठी मी दोन वेळा वाफवून घेणार आहे. दोन दोन मिनिटासाठी असे दोन वेळा मी व्यवस्थित असं वाफवून घेणार आहे. इथे बघा छान असा याचा सुगंध येत आहे.
बघा अशा प्रकारे असं व्यवस्थित असं आपण हे जे तांदळाची उकड आहे ते आपण व्यवस्थित अशी करून घेतलेली आहे. आता एका प्लेटमध्ये मी ही काढून घेतली आणि बघा खूप छान आणि टेस्टी लागते आणि पचायला देखील खूप अशी हलकी आहे. सब चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर आणि कमेंट देखील करा. धन्यवाद.